सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. काय माणसान दादा 2 दिवस झालं व्हिडिओ नाही, काय नाही, कुठं हरवलाय, काय झालंय काय नाही. मित्रांनो असंच थोडं तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे, सरप्राईज आहे, सरप्राईज आहे. कसं काय सरप्राईज आहे अश्विनी, मी सांगतो थोडक्यात तुम्हाला धावतो. तर आम्ही 2 दिवसात काय काय कार्यक्रम केला आणि व्हिडिओ यायचं एकच कारण लाईटीचा थोडा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे व्हिडिओ काय आला नाही. चार्जिंगला 2 दिवस झालं लाईटीचं हे त्याचा प्रॉब्लेम, पण सकाळ धरणं आबादलो लाईटीला आकडा वगैरे टाकला, कसा तरी आणलेला आहे तोडत मोडत, आणि झाली सुरुवात व्हिडिओला आपल्या पुन्हा. तर चला तुम्हाला एक छोटासा एक कसं कसं नियोजन झालं, काय काय झालं आणि सरप्राईज काय आहे धावतो तुम्हाला. चला Ashwini, good morning. Good morning Anushka, my sweet girl, good morning.
चला
नाही नाही व्यवस्थित.
Good morning. मोठ्याने बोल.
Good morning.
हा, घरी कशी बोलती मला सारखी, कशी बोल.
लय आहे असं ते माझी स्वीट गर्ल आहे ती.
झाडं लावायच्यात आपल्याला.
हा चला आता मित्रांनो, इतक्या दिवस सगळ्यांनी झाडं लावलेला ऑक्सिजन घेतला. काय घेतला? मी ऑक्सिजन घेतला. आजपर्यंत मी एका दुसरं झाड लावलं असत, त्याच्यामुळं विषय काय झाला, ऑक्सिजन घेण्यासाठी दुसऱ्यांनी लावलेल्या झाडांचा घेतला, पण आता मी पण झाडं लावल्यात. आता ऑक्सिजनच ऑक्सिजन मित्रांनो. आता आपण स्वतः झाडं लावलेल्याचा ऑक्सिजन घ्यायचा. आणि आपली बघा बाग कशी झाडं लावल्यात काल टकाटकमध्ये बघा मित्रांनो, आंब्याची बाग एकदम छान सुंदर, जिथली तिथं टेप टाकून लाईन दुरीमध्ये काम चाललंय, आहे का नाही, एकदम मस्तपैकी. आणि काय नाही छानपैकी म्हणलं तुम्हाला एक छानपैकी व्हिडिओ दाव. आणि झाड बघा ना, माझे एवढं झाड आहे. हा हा आता ऑक्सिजनच ऑक्सिजन आणि झाडच झाडं. आणि मस्तपैकी <clears throat> झाडं कशा कशाची लावल्यात. ही लावला आंबा, ह्यो लावला केशर आंबा. आता इथं दारात मस्तपैकी केशर आंबा कसं जास्त मोठा होत नाही, उंच होत नाही, म्हणून दारामध्ये लावलं केशर आंब्याची 9 झाडं सुरुवातीला स्टार्टिंगलाच. लगे आमच्या अनुष्काला पिल्याला काय होतं, माझ्या अनुला पेरू लय आवडतो, म्हणून अनुष्कासाठी पेरूचं झाड लावलं. 2 नंबरला अनुष्कालाच रायबोराचा लय नाद आहे, बोरं लय आवडतात तिला, म्हणून बोरं लावली. बोरीचं झाड लावलं मस्तपैकी छानपैकी. बोरीची 2 लावली, 2 पेरूची लावली, आता सध्या 10 लावली केशरची लगेच. आणि इकडं लावली 2 चकूची झाडं. चकूची झाडं का लावली? मला चकू आवडतात म्हणून 2 चकूची झाडं लावली. कसं चकू पण खाणं चांगलं असतं, म्हणजे मला लय आवडतात चकू, म्हणून खास माझ्यासाठी चकूची लावली.
इकडं दोन लावली हे जी लिंबुनीची झाडं दोन लावली छानपैकी. कसं मटन बिटन केलं, चिकन केलं, मस्तपैकी लिंबू पिळायला लागतं, कशाला पण लागतं, ब्लॅक टीला ह्याला पण लागतं. तिकडं लावली कसला ॲपल, ॲपल सफरचंद काय ते ॲपल पेरू का काय आहे ना, त्याची दोन लावली. ती आमच्या अनुष्काचं ना अश्विनीचं म्हणणं होतं ती दोन लावायची. आणि आता ह्याच्यातल्या तीन लाईनी अशा सहा लाईनी झाल्यात आपल्या आंब्याच्या. 10 बाय 12, 11 बाय 10वर आपली सगळी लागण होती आंब्याची. आंबा असो, चक्कू असो, पेरू असो, सगळं जिथली तिथं नियोजननी आणि लाईन दोरीतच काम चाललंय. आणि आणखी झाडं कसले कसले तुम्हाला धावतो की तुम्ही बघा फक्त छानपैकी. <clears throat> आम्ही लय उद्योग केले 2 दिवस. त्याच्यानंतर आपल्या बिझनेसच्या टेक्चरसाठी मुरुम नव्हता. कसं आता it आली आपली, हे तुम्हाला इट दिसत असेल तर आपली इट आली. आता बांधकाम करायचं, पण बांधकाम करायच्या आधी मुरुम नव्हता. पावसाने काय व्हायचं, आपल्या इकडं हायवाच येत नव्हता, म्हणजे <clears throat> आम्हाला रस्ता चांगला नाही, मग त्या रस्त्यावर मुरुम नव्हता. म्हणून तुम्हाला सांगतो, रस्त्याला आधी मुरुमाच्या 2 खेपा टाकल्या, जेसीबी लावला आणि मी रस्ता तयार केला. रस्त्याला आधी 5,000 खर्च केलाय पदरनी, कारण आमची ग्रामपंचायत राजकारण लय चालतं, त्याच्यामुळे तिथल्यांनी काय मुरुम टाकून दिला नाही. <clears throat> आमच्या इथं विकासाच्या नावाखाली नुसतं हे आहे, म्हणजे दत्तामामा आमदार आहेत, खरं सांगायचं तर विकास नाही. म्हणून मी स्वतः पदरनी 2 खेपा टाकून जेसीबी लावून रस्ता तयार केला. आणि त्याच्यानंतर मग माझ्या दारात मुरुमाची गाडी आली आणि <clears throat> मग मुरुमाच्या 3-4 खेपा टाकल्या, कारण आपल्याला हे भरून घ्यायचंय. काल जेसीबी आलता, जेसीबीने काय केलं, रस्त्याला 2 मुरुमाच्या खेपा टाकल्या, इथं 2 टाकल्या, ह्याच्यात हवारल्या आणि आणखी 2 कमी पडल्या, आणखी 2 ढिगारा टाकलं. <clears throat> आपलं बिझनेसचं काम फक्त ह्याच्यासाठी बंद होतं. म्हणजे काय व्हायचं, मुरुमच मिळत नव्हता लय पावसामुळं, पण मिळाला, पण एकदम छान असा बारीक असा सुंदर असा मुरुम मिळाला. आता ही मस्तपैकी जेसीबी उद्या येणार आहे. आज सोमवार, सोमवारचा आमच्या जेसीबी चालत नाही, त्याच्यामुळे आज जेसीबी येणार. हा सगळा मुरुम इथं टाकायचा, मस्तपैकी ढिगारा घालायचा, हावरायचा आणि लगेच आपलं कडनी इटेचं बांधकाम बिझनेसचं चालू करायचं. एकदम छानपैकी जिथले तिथं आपलं सगळं मटेरियल आलं या. आपल्या शिमीच्या पिशव्या आल्यात, इथं सिमेंट आहे, इटा आहे, इथं सगळे आहे, गौंडी मामा आहे, फक्त मुरुम नव्हता सब ह्याला फाउंडेशनला, त्याच्यामुळं राहिलेलं. ह्यो रस्ता मी काल तयार केला, जेसीबी लावून मुरुम टाकून एकदम टाकाटक. तुम्हाला लाईव्ह धावतो, आपण फेकत नाही, आपण करून धावतो.
<clears throat> काय होतं, थोडं पैसे जाते, दोन पैसे पण गेलं तर गेलं, पण रस्ता चांगला होतो एकदम टकाटक. आता किती पाऊस होत्या, आमच्या घरी फोर व्हीलर येत नव्हती, टू व्हीलर यायची म्हणलं तरी अपदा व्हायची. आमच्या बापूंची गाडी घसरायची, अश्विनीला ह्यांना गाड्या नव्हत्या चालायत. इथून तिथून असा मी मुरुम टाकला, मुरुम टाकून टकाटकमध्ये रस्ता तयार केला, कडेची झाडं तुडली. कसं घरी यायचं म्हणलं तर सगळं जिथली तिथं पाहिजे, व्यवस्थित पाहिजे, असं केलं बघा. हां, आणि चला तर आता दुसरं म्हणजे सरप्राईज, म्हणजे एवढी सरप्राईज आहेत ना आपल्याला. पुन्हा घराच्या पाठीमागून झाडं लावायच्यात, इथून मस्तपैकी झाडं लावायच्यात. इथं छान असं सुंदर सुंदर झाडं, ऑक्सिजनच ऑक्सिजन, आपल्याला टेन्शन नाही. म्हणजे <clears throat> एवढा ऑक्सिजन तयार करायचा, एवढा ऑक्सिजन तयार करायचा की आजपर्यंत आपण घेतला तेवढा आपण पुन्हा वापस द्यायचा, सगळ्यांना द्यायचा. तर आता इथं दोन लिचीची झाडं आहेत. आमच्या अनुष्काला लिची आवडती, तिचं म्हणणं होतं हैदराबादला गेलतो, पप्पा लिचीची झाडं दोन मागवा. आता लिचीची झाडं मागवली. ही नारळाची झाडं इथं. हे असताना ह्यो आंबा आहे, ती वर्षातून एकदा आंबा येतो, पण लई येतो, गुटी आंबा. हे आहे लिचीचं झाड. ह्यो नारळ आहे, कोणता नारळ आहे बघा ते, वर्षाला 600 नारळ येणार आहे. ह्यो आंबा आहे आपला नारळ आहे. आणि ही आंबा आहे ती 20 झाडं आहेत ती हे जे इथं वर्षातून दोनदा आंबा येणाऱ्याची, ही एकदा आंबा येणारा केशर आंबा. आता विषय काय झाला, अनुष्का बा कसलं झाड मागवायचं आणि कसलं म्हणली अण्णा म्हणत होता
आवाकाडू.
आवाकडू. <laughs> काय आता?
ॲव्होकाडो. आवाकाडू, फणस, तोतापुरी आंबा, संत्री, मोसंबी,
हां हां
फणस सांगितलं ना?
हां. आणि आवळ्याचं झाड सांगितलं का? आवळा दोन.
आवळा
इतकं खायचं होय?
थांबा, आवळा,
जांभळ.
जांभळ, जांभळ दोन आहे.
जांभळीची दोन बा मागवलेत की. हां
हो, एवढंच मागवायचं आहे, बाकीचं राहिलं सगळं केशर आंबा मागवायचा.
हां. तर आणि 30 ते 40 झाडं कमी पडलेत, 40 झाडं कमी पडल्यात.
40.
सगळी आपली 100 105 झाडं लागतात, त्याच्यामधली आणखी 40 झाडं, आम्ही 80 झाडं मागवलेली, आणखी 40 झाडं कमी पडल्यात. ठीक आहे म्हणलं, सकाळीच अण्णा आलं तर अण्णाला म्हणलं एक 40 झाडाची आम्हाला तुरंत इमर्जन्सी मदत करा, आम्हाला पाठवून द्या, है ना. तर ते म्हणलं 10 तारखेलाच तुला झाडं संदीप येतील. ठीक आहे चला. असं म्हणजे छानपैकी आपण झाडाचं नियोजन केलं आणि खूप छान वाटते दारामध्ये झाडं लावलं. कसं वाटते?
सगळे लावून झाल्या मस्त वाटेल.
हां
चाललंय, 2 दिवस झाला आमचं तेच काम चाललंय, शेणखत टाकणं, झाडं लावून घेणं, पाईपलाईन ह्याचं सगळं नियोजन आहे 2 दिवस.
हां हां हां. आता पाईपलाईन करायची राहिली. आता पाईपलाईनीला काय सांगू तुम्हाला, ड्रीप करायची, पाईपलाईन करायची, 2 इंची 3 इंची सगळं टकाटकमध्ये करायचं, छानपैकी करायचं. इथं मोरं बिझनेस करायचा आहे, सगळा राडा पडला आहे.
<laughs> एक काम तुम्ही कुठलंच पूर्ण करा नाही, सगळं निम निम करताय.
<laughs> आता म्हणली गर्भात झालं, मोरं बिझनेस करा म्हणली. आता बिझनेसचं काम करत असताना लगे मला काय म्हणली, आपलं बिझनेस महत्त्वाचा नाही अहो.
गप बसा.
नाही नाही, तू काय म्हणली तसं नाही, तू काय म्हणली झाडं कवा लावून काढायची, माझ्याबरोबर भांडणं करायला लागली तुम्ही.
गेल्या वर्षी मी तुम्हाला म्हणलं 2 महिने झालं झाड आणून ठेवले, तर मी म्हणलं असतं आणायची नाही 2 महिने, तर मला किती बोलला असता तुम्ही.
हा बरं काय झालं मित्रांनो, झाडवाल्याकडून आपण वन टाईम पैसे देऊन झाड आणली. आपण झाडवाल्याला 5-5 हजार रुपये दिल्यात महिन्याला.
पण ते दिलं ना,
हा पण तसं पैसे देऊन 10-10 हजार रुपये, 5-5 हजार रुपये देऊन झाड आणली. आणि आता विषय काय झाला,
मग ते मनात असं हार्ट होतंय ना, 2 महिने झाले झाड आणून ठेवल्यात, 40,000 घालवल्यात, लय माजल्यावानी होतंय असं मला वाटायला लागलं ना.
हां हां <laughs> हां, पण आता झाडं लावायची म्हणलं की JCB 5 तास चालला, सगळं खड्डे खांदायला 5 तासाचं 5,000 रुपये झालं. त्याच्यानंतर आता डिरी पाईपलाईन ही त्याला 11,000 खर्च आहे, ते 11,000 करायला लागेल खर्च.
तुम्ही नाचाय निघाल्यावर तुम्हाला नाचावंच लागलं
हां, मग पुन्हा माणसं लावायची तर विषयच नाही, माणसं आम्ही काय लावत नाही, कारण की स्वतः संदीप शिंदे खंबीर आहे तोपर्यंत टेन्शन नाही. मी असल्यावर झाडं लावायला गरज नाही, आहे का गरज? नाही गरज. त्याच्यामुळं झाडं लावायला काय आम्ही दोघंजण आहे, मापं टाकायला आम्ही दोघंजण आहे, तिथं आमचं थोडं बचत होती.
होती. हा नाही पण तसं मुरुम आणला 3 डंपर, त्याला गेले रस्त्याला एक टाकला, रस्त्याला टाकला, कारण एक गाडी आणली ऋतून बसली, ती पडता पडता वाचली, मग ती तिथंच खाली गेली, तिथंच शाप केली रस्त्यात.
3-4 डंपर रस्त्याला, एक डंपर, 2 2 2 गेलं. <laughs> पुन्हा दुसरी आणली, त्या हायवाला म्हणला तुझ्या दारात येणारच नाही, मग दुसरा हायवा तिथंच खाली केला, जाऊन द्या.
रस्ता चांगला केला
रस्त्याला किती गेलं, 8 2 3600 आणि ते 1000 4600 रुपये गेलं. पण रस्ता एकदम क्लिअर झाला, स्टार झाला. कसली फोर व्हीलर आता येणार आहे ना,
ना, हो लय चिखल झालता.
लय चिखल झालं तर.
परत मग त्या ह्याच्यात भरायचे होते आपल्याला, ते तर 3 भरले पाय, 2 2 5 आणि जेसीबीचे 5 तास काय पैसे लागते.
हां, आणि दोन दोन एक्स्ट्रा ठेवले. हां, JCB
नाचायला लागले म्हणायचं नाही असं होतंय तसं होतंय, फक्त नाचत राहायचं.
राहतच राहायचं असं.
आता झाडं लावूनच काढायची सगळी,
आता विषय काय झाला, मला मोरचा बिझनेस पूर्ण करायचा होता ज्यान. मी हिला काय म्हणलेलं, मोरचा बिझनेसचं पूर्ण करू, पण हिने काय केलं, अख्खं पत्र्याचं पैसे संपवून टाकलं मित्रांनो. आता मला बनून नुसतं इटाचं बांधकाम केलं, टेक्चर केलं आणि लगे असं झालं आणि ट्याव झालं आणि ह्याव झालं, तसं म्हणायचं नाही.
तर येतात की आपला माल आहे की.
हां, तर आमचा लोणच्याचा माल आहे हाय, तुमच्या आशीर्वादाने मस्तपैकी ऑर्डर दिली की रोजच्या 4 ऑर्डर आल्या तरी काय टेन्शन नाही. 1600-1700 रुपये आम्हाला राहतात खर्च अर्च जाऊन छानपैकी. आणि काय नाही, 1000 रुपये रोजचे राहिले तरी काही टेन्शन नाही. त्याच्यामुळं तारांबळ मिठी अश्विनीची थोडी मदत आहे, तिकडं माझ्या अनुष्काची मदत आहे आणि तिकडं माझ्या पिलूची मदत आहे. पिलू हाय कर.
हाय नाही चांगलं चांगलं चाललंय मस्त. 2 दिवस नाही व्हिडिओ काढला, काम पण चालू होतं, लाईट पण नव्हती.
हां, लाईटीचा प्रॉब्लेम होता.
जाऊ दे म्हणलं, मग आपलं काम बघा म्हणलं, काय एवढं व्हिडिओ वाचून नाही काय.
जाऊ दे, ठीक.
आणि जितका फोन बंद राहील तितकं डोकं जरा शांत राहतं. <laughs>
ठीक आहे, चला चला मग सगळ्यांना आता इथंच रजा घेतो. खूप मोठा व्हिडिओ झाला. आता विषय असा आहे, आता मला लवकरात लवकर आता लगेच उठा, आता 8 वाजलेत, 8:15 झालेत, तर आता लगेच बारामतीला निघायचं, पाईपलाईनीची चौकशी करायची, किती पाईपाला बजेट जातं, किती ड्रिपचं बंडल जातात. आता काय विषय काय आहे, आपल्या तिकडे दादाची पण थोडे झाडं लावलेत, तर करताना पाईपलाईन त्याचं पण नियोजन करायचे आहे ना अश्विनी, थोडं ड्रिप तिकडं पण फिरवायची. म्हणजे एक बटन टाकलं, एक कॉक फिरवला, एक कॉक फिरवला की टोटल सगळी झाडं भिजली पाहिजे.
एकदाच होतं 17 वेळा.
कुठंच असं नाही वाटलं पाहिजे की अरे ह्या झाडाला पाणी नाही. एकदम नियोजन करायचं, पण एकदम टॉपचं नियोजन करायचं. माझं नियोजन असतं आणि खूप ज्या छान असे आंब्याची झाडं वाटतात आणि खूप असं भारी वाटते. तर चला एक छानपैकी
अजून 2 वर्षांनी खूप छान वाटेल सगळी झाडं मोठी झाली.
हां नाही अरे तसं नाही, आपण जर त्या झाडांना खर्च केला महिन्याला लई नाही, 2,000 खर्च करायचा. ह्युमिक ॲसिड सोडणं, 19-19 सोडणं, त्याच्यावर थोडंफार टॉनिकचं औषधं मारणं. आपण जसं बाकीच्या झाडांना औषधंही मारतो, डाळिंबीला, पेरूला, ह्याला, तसं ह्याला मारल्यावर किती भारी येईल ना, काय येणार नाही. माझ्याकडे डाळिंबीची 2 बाग होती, मी सांभाळली अश्विनी मी 2 वर्ष, त्याच्यामुळं मला 5 वर्ष सांभाळले, त्याच्यामुळं मला हां, त्याच्यामुळं मला टेन्शन नाही.
2 वर्ष कसं 5 वर्ष, 2 वेळा फळं धरलेली त्याला.
मला सगळं झाडातलं माहिती, काय झाडाला सोडल्यानंतर त्यांनी कशाने जास्त त्याची मुळ्यांची वाढ होती, काय काय सोडायला लागतं, सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आता काय नाही, 8 दिवस जाऊन द्यायचं, 8 दिवसांनी लगेच होमिक ॲसिडचा डोस द्यायचा टकाटकमध्ये. होय अश्विनी, मुळ्या वाढायसाठी लगे पाण्यावर मुळ्या वगैरे सगळ्या जिथली तिथे एकदम टकाटक काम होईल, ड्रीप होईल, सगळं होईल.
मुळ्या वाढायचं.
तुम्हाला व्हिडिओ येतील, कदाचित काम झाल्यावर येतील किंवा काम व्हायच्या आधी येईल, पण सहसा करून काम झाल्यावरच व्हिडिओ येईल. असू द्या, कसं असतं आपलं जसं आहे तसं आहे. चला तर बाय सगळ्यांना. खूप लेट होतं आहे कारण मला बारामतीला जाऊन कसं झाडं लावल्यात आणि एवढ्या झाडांना बादलीनी पाणी ओतायचं एवढंही सुखाचं नाही. बाय सगळ्यांना.